महाराष्ट्र राज्य निवडणूक आयोगाकडून विधान परिषदेच्या 5 रिक्त जागांसाठी निवडणुकीची घोषणा करण्यात आली आहे. विधान परिषदेचे सदस्य विधानसभेवर आमदार म्हणून निवडून गेल्याने या निवडणुकांची घोषणा आता करण्यात आली आहे. विधान परिषदेचे सदस्य असलेले आमश्या पाडवी, प्रवीण दटके, गोपीचंद पडळकर, रमेश कराड आणि राजेश विटेकर हे विधानसभेवर निवडून गेल्याने या जागा रिक्त झाल्या होत्या. विधान परिषदेच्या 5 जागांसाठी येत्या 27 मार्च रोजी सकाळी 9 ते 4 वाजेपर्यंत मतदान होणार आहे. त्याच दिवशी संध्याकाळी मतमोजणी होणार असल्याचं निवडणूक आयोगाने जाहीर केलं आहे. नेमकं vidhanparishad म्हणजे काय आणि त्याचा नेमका इतिहास काय आहे ते जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. विधान परिषदेच्या इतिहासाबद्दल बोलायचं झालं तर महाराष्ट्र विधिमंडळाला देशात एक आगळी वेगळी अशी प्रतिष्ठा लाभली आहे. अनेक क्षेत्रांमध्ये देश पातळीवर नेतृत्व देणारे नेते या विधिमंडळाने राष्ट्राला दिलेत. या नेत्यांनी संसदीय लोकशाही आणि सत्तेच्या विकेंद्रीकरणाद्वारे सबळ प्रशासनाचा वस्तुपाठ इतरांना घालून दिलाय आणि त्यायोगे अनेक उत्तम परंपरा, संकेत व आदर्श निर्माण केलेत. अभूतपूर्व मुंबई प्रांताच्या लेजिस्लेटिव्ह काउन्सिलची पहिली बैठक दिनांक 22 जानेवारी 1862 मध्ये मुंबई येथील टाउन हॉलच्या दरबार हॉलमध्ये भरली होती. मुंबई प्रांताचे तत्कालीन governor Sir George Russell Clarke हे त्या बैठकीच्या अध्यक्षस्थानी होते. 1862 ते 1937 या 75 वर्षांच्या विधिमंडळाच्या प्रदीर्घ वाटचालीत सर्वश्री जगन्नाथ शंकर शेठ, जमशेदजी जिजीभॉय, सर माधवराव विंचुरकर, रावसाहेब विश्वनाथ नारायण मंडलिक, राव बहादूर गोपाळ हरी देशमुख उर्फ लोकहितवादी, न्यायमूर्ती महादेव गोविंद रानडे, सर फिरोज शाह मेहता, लोकमान्य बाळ गंगाधर टिळक, गोपाळ कृष्ण गोखले व डॉक्टर रामकृष्ण गोपाळ भांडारकर असे दिग्गज सन्माननीय सदस्य म्हणून लाभले, ज्यांनी आपल्या महान कर्तृत्वाने आणि सर्वकष कामगिरीने या विधिमंडळाला उच्च स्तर व प्रतिष्ठा प्राप्त करून दिली. भारताच्या घटनात्मक इतिहासातील महत्त्वाचा टप्पा म्हणजे 1935 चा भारत सरकार कायदा म्हणजे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट 1935 अस्तित्वात आला, ज्यामध्ये संघ राज्यात्मक शासन पद्धती म्हणजेच फेडरल फॉर्म ऑफ गव्हर्नमेंट स्वीकारण्यात आली होती. तसेच प्रांतांना स्वायत्तता देण्यात आली होती. या कायद्यान्वये विधानसभा व विधान परिषद असे नामाभिधान देऊन 2 सभागृह मुंबई प्रांतात 1937 मध्ये अस्तित्वात आली होती. भारतीय संविधानाच्या अनुच्छेद 171(1) मध्ये विधान परिषदेबाबत तरतुदींची माहिती देण्यात आली आहे. केंद्रामध्ये ज्या प्रकारे राज्यसभा हे वरिष्ठ सभागृह असतं त्या प्रकारे राज्याच्या राजकारणात विधान परिषद हे वरिष्ठ सभागृह म्हणून ओळखलं जातं. पण वरिष्ठ सभागृह मानलं जात असलं तरी विधान परिषदेकडे खूपच कमी अधिकार असतात. विधान परिषद ही विधानसभेप्रमाणे 5 वर्षांनी विसर्जित होत नाही. दर सभागृहातील एकूण सदस्य संख्येपैकी 1/3 सदस्य दर 2 वर्षांनी निवृत्त होत असतात. राज्यामध्ये विधानसभेत 288 सदस्य आहेत, तर विधान परिषदेतील सदस्य संख्या 78 इतकी आहे. संविधानातील तरतुदीनुसार कोणत्याही राज्यातील विधान परिषदेतील सदस्यांची संख्या किमान 40 असावी, तर कमाल संख्या ही विधानसभेच्या एकूण सदस्य संख्येच्या 1/3 इतकी असू शकते. याचा अर्थ महाराष्ट्र विधान परिषदेची सदस्य संख्या जास्तीत जास्त 96 पर्यंत वाढवता येऊ शकते. महाराष्ट्र विधान परिषदेचे एकूण 78 सदस्य आहेत, त्यातील 30 सदस्य विधानसभा सदस्यांमार्फत निवडले जातात. 22 सदस्य विविध स्थानिक प्राधिकारी संस्थांमार्फत निवडले जातात. तसेच 7 सदस्य हे पदवीधर मतदारसंघांमधून तर 7 सदस्य शिक्षक मतदारसंघांमधून निर्वाचित होत असतात. या व्यतिरिक्त 12 सदस्य हे राज्यपालांद्वारे नामनियुक्त केले जातात. वाङ्मय, शास्त्र, कला, सहकारी चळवळ आणि समाजसेवा यामध्ये विशेष ज्ञान किंवा व्यावहारिक अनुभव असलेल्या व्यक्तींनाच राज्यपालांकडून विधान परिषदेवर नामनिर्देशित केले जाते. सध्या होत असलेली निवडणूक ही विधानसभा सदस्यांमार्फत निवडल्या जाणाऱ्या 30 जागांपैकी 10 जागांवर होत आहे. याशिवाय राज्यपालांमार्फत नामनिर्देशित केल्या जाणाऱ्या 12 जागांचा प्रस्ताव राज्य सरकारने पाठवून दिला असून त्यावर अद्याप कोणताही निर्णय घेण्यात आलेला नाहीये. विधानसभा निवडणुकीप्रमाणे विधान परिषदेत थेट निवडणूक प्रक्रिया नाहीये. राष्ट्रपती निवडणूक, सिनेट यासारख्या निवडणुकीसाठी पसंती क्रमाची पद्धत इथे वापरली जाते. निवडणुकीसाठी जितके मतदार उभे असतील तेवढ्या उमेदवारांना पसंती क्रम देता येतो. संबंधित मतदारसंघांची मतदारसंख्या आणि उमेदवार यांच्यानुसार निवडणूक आयोग एक कोटा निश्चित करतं. निर्धारित कोट्याएवढी प्रथम क्रमांकांची मतं मिळवणारा उमेदवार विजयी होतो. पहिल्या पसंतीची मतं कोट्याएवढी नसल्यास दुसऱ्या पसंतीची मतं जो पूर्ण करेल तो उमेदवार विजयी होईल. निर्धारित कोटा पूर्ण करणारा कोणत्याही पसंतीचा उमेदवार विजयी होऊ शकतो. यामध्ये कोणाचेही मतदान वाया जात नाही. विधान परिषद निवडणुकीत सर्वात मोठा मुद्दा म्हणजे गुप्त मतदानाचा आहे. राज्यसभेत खुलं मतदान असल्याने पक्षाच्या आमदारांना मत दाखवून टाकावं लागतं, पण विधान परिषदेत आमदार गुप्त मतदान करतात. त्यामुळे विधान परिषद निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणावर क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता नेहमी व्यक्त केली जाते. तर अशा प्रकारे येत्या 27 मार्चला विधान परिषदेची निवडणूक होणार आहे. तर यामध्ये जे निवडणुकीसाठी उमेदवार आहेत त्यापैकी नक्की कोण आता विजयी होणार आहे हे येणारा काळच सांगणार आहे. विधान परिषदेचा इतिहास आणि आताची होत असलेली विधान परिषदेची निवडणूक याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन आणि ताज्या अपडेटसाठी पाहत राहा टाईम महाराष्ट्र. धन्यवाद.